विवा कॉलेजचे ना. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी अमोल रमेश पवार, मनसे विभागाध्यक्ष. आपण बघू शकता, ही बस आहे ना, विवा कॉलेजसाठी स्पेशल सोडण्यात आलेली आहे. सकाळी 7 वाजून 50 मिनटं झाले आहेत आणि ही बस आहे ना फक्त विवा कॉलेजच्या मुलांसाठी. मध्ये कुठेही थांबली नाही आहे, कुठलाही स्टॉप घेतला नाही, फक्त आणि फक्त मुलांना स्पेशल बस सोडली आहे. ही बस आतमध्ये विवा कॉलेजला चालली आहे. हे बस विवा कॉलेजला मुलांना, जे विद्यार्थी आहेत कॉलेजचे, त्यांना सोडण्यासाठी स्पेशल बस महावितरण परिवहन विभागाने सोडली आहे. आणि गेल्या बऱ्याच महिन्यापासून आम्ही विशेष बसची मागणी करतोय लहान लहान विद्यार्थ्यांसाठी, शालेय विद्यार्थ्यांसाठी, तर बस उपलब्ध होत नाही आहे. आणि आज ही बस बघा, स्पेशल फक्त फक्त युवा कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी सोडली आहे. इतर कुठलेही त्याच्यामध्ये पॅसेंजर घेतले नाही आहे. एवन कुठल्याही स्टॉपला ही बस थांबवण्यात आली नाही आहे. सरळ सरळ आतमध्ये फक्त फक्त युवा कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी ही बस घेऊन जाण्यात येते. तुम्हाला पुढे अजून दाखवतो. कॉलेज आलं आहे युवा कॉलेजच्या इकडे ही बस. बघा, विवा कॉलेज आलं आहे. ही बस विवा कॉलेजच्या इकडे आली आहे. पूर्णपणे बाजूला विवा कॉलेज आहे. विवा कॉलेजला फक्त स्पेशल बस ही विवा कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी. हे बघा. जय महाराष्ट्र. मी अमोल रमेश पवार, मनसे विभाग अध्यक्ष, विरार शहर. आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून परिवहन विभाग महानगरपालिकेचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांना सेल्यूट करतो, कारण गेल्या बऱ्याच महिन्यांपासून मी वारंवार पत्रव्यवहार करून देखील जे काही आदिवासी मुलं आहेत, जी विरार पूर्वेला राहतात, ज्यांना शिक्षणाची खरोखर अत्यंत गरज आहे आणि त्यांना ती बस सुविधा उपलब्ध करण्यासाठी विशेष बसची मी मागणी केली होती, पण आजवर त्या बस सोडण्यात आलेल्या नाही पालिकेकडून. कारण पालिकेचा वेगळाच गोंधळ चाललेला आहे. कारण पालिकेला ज्या विद्यार्थ्यांसाठी म्हणजे मोफत पास दिला जातोय त्या विद्यार्थ्यांसाठी विशेष बस सोडली जात नाही. ज्या बसेस आहेत त्या ऑलरेडी पूर्णपणे फुल भरून जात आहेत. त्या विद्यार्थ्यांना चढायला जागा नसते त्या बसमध्ये, त्यांना बसायला जागा नाही आहे आणि एवढ्या गर्दीतून ती लहान लहान मुलं जाणार कशी याचा विचार जरी महानगरपालिकेने केला तर खूप मोठी गोष्ट आहे. पण तीच महानगरपालिका जे निर्लज्जपणाने विवा कॉलेजच्या ज्या विद्यार्थी आहेत, जे विद्यार्थी विवा कॉलेजचे आहेत त्यांच्यासाठी विशेष बस सोडते आणि त्यांना घरापर्यंत म्हणजे गेटपर्यंत, एंट्रन्सपर्यंत बस सोडण्याची सुविधा महानगरपालिकेचे अधिकारी, महानगरपालिका करते. अक्षरशः लाज वाटते मला या व्हिडिओच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची नावं घ्यायला. मी नावं घेत नाही आहे, पण अशा फडकूच लोकांनी कृपया याच्यावरती लक्ष द्या. लहान लहान मुलं आहेत, आदिवासी मुलं आहेत, ज्यांना अक्षरशः गरज आहे त्यांना बस दिली जात नाही. पण अशा विद्यार्थ्यांसाठी आणि अशा कॉलेजसाठी कोणाच्या दबावाखाली असेल किंवा कोणाच्या तुम्ही आदेशाखाली वागत असाल मला माहिती नाही, पण तुम्ही विवा कॉलेजसारख्या कॉलेजला तुम्ही आतमध्ये बस सोडतायत गेटपर्यंत, पण जे लहान लहान मुलं 4-4, 5-5 किलोमीटरपासून चालून मेन रोडला येतात त्यांच्यासाठी तुम्ही विशेष बस सोडू शकत नाही. अरे लाज वाटू द्या जरा, आपण ज्या पदावर बसलोय, आपण ज्या खुर्चीवर बसलोय त्याची तरी जरा लाज वाटू द्या.